नमस्कार, माझं नाव दीपक किर्लोस्कर, श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. आपण गेली 40 वर्ष टेबल बनवतोय. बघा, याला फोल्डिंग टेबल आहे. तर कसं आहे ते आपण बघूया. आणि सेफ्टी लॉकिंग सिस्टम आहे. ह्याला अप केलं की हे उघडतं, हे बंद होतं. हे उघडल्यानंतर हे मुव्हेबल आहे. त्याचा उपयोग कसा करायचा आहे? त्याला ऍडजस्टेबल अँगल्स आहे. पहिला attachment writing, reading, drawing, painting, shading. याला टेबल बार कसं म्हटलं जातं. जर आपल्याला खाली बसून वापरायचं असेल तर दोन्ही पाय ओपन करा की त्याला टेबल. त्यामुळे चहा कॉफी प्यायला, रायटिंग करायला, रिडिंगला यूज करता येतं. हे ऍडजस्टमेंट दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक डिग्री प्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता. दोन्ही पाय बंद करायचे. हाईटला वाढवायचं असेल तर दोन्ही पाय बंद करा की त्याला हाईट आहे, त्यामुळे डेस्क म्हणून वापर करता येतं. आजारी पेशंटला चहा कॉफी प्यायला तुम्ही मोठमोठ्या कोर्टांमध्ये बघाल तर अशा टाईप उभं राहून तुम्हाला ह्या प्रोडक्टचा उपयोग केला जातो. पायाला गळा येतात, ते दुखतात, दोन साईडने स्लोप करा, डोकं ठेवा किंवा पाय ठेवून द्या. पाठीचा कणा, मणक्याचा त्रास होऊन जातो. त्यामुळे ऑलरेडी तुम्ही त्याचा वापर करू शकता. हे अतिशय मजबूत आहे. त्याची बेरिंग कॅपॅसिटी 300 किलोची आहे. त्याच्यामध्ये जे मटेरियल वापरले ते हेवी क्वालिटी आहे. त्यामुळे वॉटरप्रूफ, हीटप्रूफ आणि स्क्रॅचेस असल्यामुळे तुटण्याची क्षमता नाही. त्याचं टोटली वजन फक्त 4.5 किलो आहे आणि वजन उचलण्याची जी कॅरी कॅपॅसिटी आहे ती 300 किलो आहे. जर तुम्हाला हे हवं असेल तर माझा नंबर आहे 9821123606. Siddhivinayak enterprises, Malad पूर्व.